ओम नमः शिवाय, जय कानिफनाथ. तर आता दर्शन झालेलं आहे आमचं. शिवभाई, कसं वाटलं मग कानिफनाथ महाराज दर्शन एकदम झालं. महादेवाची पिंड पण बघितली गुफेतली, खूप सुंदर, छान, मनाला समाधान, शांतता, प्रसन्नता, खूप मस्त वाटलं कानिफनाथ महाराजांचं दर्शन घेऊन. तर तुम्ही पण कधी आले मढीला तर कानिफनाथ महाराजांचं दर्शन घ्या. खूप सुंदर ठिकाण आहे कानिफनाथ महाराजांचं मंदिर, समाधी इथं आहे. तर चला भेटूया. आता आम्ही इथून जाणार आहेत मच्छिंद्रनाथाला, मग शेवट शनी शिंगणापूर.
ओम साईराम. तर आत्ताच आपण मढीच्या कानिफनाथांचे दर्शन घेऊन निघालो आहे मायंबाला श्री मच्छिंद्रनाथाचे दर्शन करण्यासाठी. तर चला जाऊया श्री मच्छिंद्रनाथ महाराजांचे दर्शन करण्यासाठी. बीड जिल्ह्यातील आष्टी तालुक्यातील श्री क्षेत्र मायंबा येथे नवनाथापैकी मच्छिंद्रनाथाची संजीवनी समाधी आहे. या समाधीच्या दर्शनासाठी गुढीपाडव्याच्या आदल्या रात्री विविध ठिकाणाहून कावडीने आणलेल्या गंगेच्या पाण्याने समाधीला स्नान घातले जाते. यासाठी मच्छिंद्रनाथाची समाधी वर्षातून एकदाच उघडली जाते. त्यामुळे देशभरातील भाविक लाखोंच्या संख्येने येथे दर्शनासाठी येतात. मायंबा येथील मच्छिंद्रनाथ महाराजांचा उत्सवानिमित्त हा लेख आहे. अहमदनगर बीड जिल्ह्याच्या गर्भगिरीच्या डोंगर परिसरात नवनाथ वास्तव्य होते. त्यापैकी जिल्ह्यातील मढी येथील कानिफनाथ, आष्टी तालुक्यातील मायंबा येथील मच्छिंद्रनाथांची संजीवनी समाधी आहे. कारखेल परिसरात अडबंगीनाथ, मिरावली पहाडावरील मिनीनाथ, जानपीर येथील जालिंदरनाथ, हिवरा येथील रेवणनाथ, रोडगिरी असे सर्वच नाथांचे वास्तव्य दिसून येते. हे नवनाथांच्या ग्रंथातून सिद्ध झाले आहे. मायंबा येथील मच्छिंद्रनाथांच्या यात्रोत्सव पाडव्याच्या दिवशी सालाबादप्रमाणे असतो. या दिवशी मच्छिंद्रनाथांची समाधी वर्षातून एकदाच उघडली जाते. तिच्या दर्शनासाठी भाविकांची मोठी गर्दी असते. श्रीमंत भागवतात उल्लेख केल्याप्रमाणे श्री ऋषभदेवच्या 100 पैकी 9 नारायण म्हणून प्रसिद्ध असलेल्या नऊ मुलांनी जगोद्धारासाठी अवतार धारण केले. त्यातील कवी नारायण प्रथम अवतार असलेले श्री मत्स्येंद्रनाथ होत. श्री नवनाथ कथासार या मालू कवी विरचित दृष्टांत स्वरूपात ग्रंथात उल्लेखित केल्याप्रमाणे कवी नारायणांनी मत्स्याच्या पोटी अवतार धारण केला. श्री मत्स्येंद्र हे नामकरण धारण केले. श्री मत्स्येंद्रनाथ हे नाथपंथाचे आद्य नाथाचार्य होत. कौल मताचे व हठयोगाचे विवरण करणाऱ्या प्राचीनतम ग्रंथापैकी एक असणाऱ्या कौल ज्ञान निर्णय नावाच्या संस्कृत ग्रंथांचे जनकत्व विद्वानांच्या मतानुसार त्यांच्याकडे जाते. सिद्ध परंपरामध्ये मच्छिंद्रनाथाचे स्थान आदरणीय मानले जाते. मध्ययुगातील भक्ती चळवळीमध्ये प्रमुख भूमिका बजावणा या नाथ संप्रदायाचे ते संस्थापक मानले जाते. जगात सर्वात प्रथम श्री भगवान शंकराकडून योगविद्या मिळवून तो योग संपूर्ण जगाला ज्यांनी शिकवला ते स्वामी मच्छिंद्रनाथ होत. विरक्ती आणि वैराग्य यांचे चैतन्यमय आणि जिवंत उदाहरण श्री गोरक्षनाथांच्या रूपाने जगाला प्रदान करणारा महायोगी म्हणजेच स्वामी मच्छिंद्रनाथ होय. शाबरीविद्या म्हणजेच भानामती किंवा बंगाली चेटूक करणारी विद्या नाही, तर देवाधिदेव महादेव आदिमाया पार्वती भिल्लिनीच्या रूपात असताना तिला लोकभाषेत सांगितलेला वेदच होय.
असे संपूर्ण जगाला आवर्जून सांगणारा जगातील महापुरुष म्हणजेच स्वामी मच्छिंद्रनाथ होय. महादेवांच्या मानसपुत्राला म्हणजेच वीरभद्राला स्वतःच्या शक्तीचा आणि पराक्रमाचा झालेला गर्व अहंकार संपूर्णपणे घालवण्याचे सामर्थ्य ज्यांच्यामध्ये होते ते ऋषी श्रेष्ठ स्वामी मच्छिंद्रनाथ होय. मच्छिंद्रनाथ महाराजांनी जो लपंडाव मांडला त्यात त्यांनी पृथ्वी, तेज, आप, वायू व आकाश अशी रूपे धारण केली. तेवढे सोडून गोरक्षनाथांची त्रिखंड अगदी चाळणीत जाळून काढले, पण त्यांना स्वामी मच्छिंद्रनाथ सापडले नाहीत, अशी आख्यायिका मच्छिंद्रनाथांची आहे. नवनाथापैकी आद्य गुरु बडे बाबा श्री मच्छिंद्रनाथ महाराज संजीवनी समाधी मायंबा, सावरगाव, तालुका आष्टी, जिल्हा बीड या ठिकाणी आहे. नाथांचा जन्मोत्सव ऋषी पंचमीला साजरा केली जाते. नाथ संप्रदायी मच्छिंद्रनाथांना महाविष्णूंचा अवतार मानला जातो, तरी सांप्रदायिक नाव मच्छिंद्र किंवा मीन हे प्रसिद्ध आहे. श्री मच्छिंद्रनाथांच्या जयंतीनिमित्त श्री मच्छिंद्रनाथ गड म्हणजेच सावरगाव मायंबा येथे मोठा उत्सव साजरा करण्यात येतो. श्री क्षेत्र मायंबा येथे मच्छिंद्रनाथ गडावर नाथांनी संजीवनी समाधी घेतलेली आहे. त्यामुळे येथील वातावरणात एक वेगळे चैतन्य अनुभवता येते. याशिवाय हे स्थान गर्भगिरीच्या माथ्यावर असल्यामुळे सभोवतालचा निसर्ग मंदिरांच्या सुंदरतेचा आणखीनच भर टाकून नाथांच्या चरणी आपली सेवा रुजू करीत आहे असे वाटते. भक्तांच्या उत्साहाच्या आणि भावभक्तीच्या सुगंधाने परिसर अगदी उल्हासित होतो. गडावर श्री मच्छिंद्रनाथांची चैतन्य समाधी आहे. तेथूनच जवळ पाठीमागे दोंडाई देवीची मंदिर आहे. ही देवी नाथांची मानलेली बहीण आहे. गडावर अखंड धुनी असते, ती कधीच विझत नाही. दोंडाई देवीच्या डोंगराखाली एक तलाव आहे, त्याला देवतळे तलाव म्हणतात. गडावर जाण्यासाठी वेगवेगळे रस्ते आहेत आणि आता तर मढी ते मायंबा नवी रस्ता झालेला आहे. मायंबा सावरगाव येथे मच्छिंद्रनाथांच्या समाधी दर्शनासाठी दर गुरुवारी अमावस्या पौर्णिमेनंतर राज्यातून व राज्याबाहेरून हजारो भाविक दर्शनासाठी येतात. तर मच्छिंद्रनाथ जयंती उत्सवानिमित्त व पाडव्याच्या यात्रेनिमित्त लाखो भाविक दर्शनासाठी येतात. गुढीपाडव्याच्या आदल्या रात्री मच्छिंद्रनाथाची समाधी उघडली जाते. आदल्या दिवशी गंगेहून कावडीने आणलेल्या पाण्याने समाधीला आंघोळ घातली जाते. त्यानंतर चंदनाचा लेप लावला जातो. या चंदनाचा सुगंध परिसरात दरवळतो. समाधी उघडी असल्यामुळे पाडव्याच्या आदल्या दिवशी रात्री महिलांना दर्शनासाठी बंदी असते. पुरुषांनी स्नान करून समाधीचे दर्शन दिले जाते. कावडीने पाणी घातल्यानंतर रात्री 12 वाजेनंतर समाधी दर्शनासाठी खुली केली जाते. त्यानंतर पाडव्याच्या पहाटे 5 वाजता आरतीनंतर समाधी पुन्हा झाकली जाते. ती पुन्हा पुढच्या पाडव्याला उघडली जाते. तर ओम साईराम. तर आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असाल तर लाईक करा, कमेंट करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि आमच्या चॅनलला नवीन असाल तर जाऊन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. तर भेटूया पुढच्या एका नव्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत ओम साईराम, जय मच्छिंद्रनाथ, अलख निरंजन आदेश.